येवले शहरासह तालुका व इतर तालुक्यात आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाच्या कोटमगाव येथे दर्शनास जाणाऱ्या भाविकांसाठी व दिंड्यातील वारकऱ्यांसाठी येवला व्यापारी महासंघातर्फे महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दिवसभरात सुमारे 400 किलो साबुदाण्याची खिचडी तर 17,000 पाणी पाऊच व 2000 केळी असं वाटप करण्यात आलं. तालुक्यातील प्रसिद्ध व प्रति पंढरपूर समजले जाणारे विठ्ठलाचे कोटमगाव येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी तालुका व शेजारील तालुक्यातून हजारो वारकरी पायी कोटमगाव येथे आले होते. या सर्व वारकरी बांधवांची फराळाची व्यवस्था व्हावी यासाठी येवला व्यापारी महासंघाने देवीचे कोटमगाव येथे सर्व दिंड्यांसाठी साबुदाणा खिचडी, पाणी पाऊच व केळी फराळासाठी उपलब्ध केली होती. सामाजिक बांधिलकी राखत या उपक्रमासाठी येवला व्यापारी महासंघातील सर्व व्यापारी बांधवांनी भरघोस योगदान दिले. अनेकांनी हातभार लावत वर्गणीसह साहित्य उपलब्ध करून देत हा उपक्रम येवला व्यापारी महासंघाने राबविला. देवीचे कोटमगाव येथील सरपंच सौ आशाताई कोटमे, देवी मंदिराचे विश्वस्त व अध्यक्ष रावसाहेब कोटमे तसेच मंदिर व्यवस्थापक राजूभाऊ कोटमे, नानासाहेब लहरे व कोटमगाव येथील ग्रामस्थ यांच्या सहकार्याने येवला व्यापारी महासंघाचा कार्यक्रम यशस्वी पार पडला. यासाठी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर रावजी भगरे तसेच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ, शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, भाजपा नेत्या अमृता पवार, येवल्याचे उपनगराध्यक्ष सूरज पटणी यांनी या ठिकाणी भेट दिली. शेकडो दिंड्या विठ्ठलाच्या कोटमगावच्या दिशेनं निघाल्या असताना रस्त्यात त्यांची देवीची कोटमगाव येथे थोडी विश्रांती घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी तसेच व्यापारी महासंघातील सर्व व्यापारी बांधवांनी परिश्रम घेतले. सोशल मीडियातून आवाज करत शेकडो व्यापारी बांधवांनी मोठ्या प्रमाणात वर्गणी देऊन या कार्यक्रमात या कार्यात सहभाग नोंदवला. तसेच यावर्षी व्यापारी परिवारातील महिला भगिनींची उपस्थिती देखील लक्षणीय होती, असं व्यापारी महासंघाचे अध्यक्ष यांनी सांगितलं आहे.